नमस्कार. तुमचा मुलगा, मुलगी किंवा तुमची नात, नातू तुमच्याशी त्याच्या शाळेतल्या, कॉलेजमधल्या, त्याच्या ऑफिसमधल्या मित्रमैत्रिणींच्या किंवा काही घटनांबद्दल काही गोष्टी सांगत असतात. ते बऱ्याचदा इंग्रजीत सांगत असतात आणि तुम्ही मराठीत उत्तर देत असता किंवा मराठीत प्रश्न विचारत असता. कळत नकळत अशा वेळी वातावरणात अवघडलेपण येतं बघा. अचानक तुम्ही तुमच्या बोलण्यामध्ये इंग्रजीचं प्रमाण वाढवायला सुरू करता. शाळेतला बाई राग आला का तुला? असा हा अगदी साधा वाटणारा प्रश्न क्लासमध्ये टीचर अँग्री झाली ना तुझी, असा विचारला जातो. <laughs> किंवा अरे मग हे सगळं तू तिला सांगितल्यावर तिला काय वाटलं रे? हा मोदकासारखा अलगद आलेला प्रश्न. ओ आफ्टर तू तिला सांगितलंस त्यावेळी काय थिंकिंग केलं, अशा अवतारात सुद्धा अवतरतो. <laughs> हा अनुभव तुमच्या एकट्याचाच नाहीये आणि ही व्हिडिओ मालिका याच अनुभवाचं नक्की पुढे काय करायचं, कसं काय सांभाळायचं, त्याच्यातनं काय शिकायचं यासाठी तयार केलेली आहे. यामध्ये मी प्रत्येक भागामध्ये एक ट्रिक सांगणार आहे आणि काही टास्क देणार आहे. पण त्याआधी हा अनुभव असतो कसा हे पाहून घेऊया का? साधारण एकोणीसशे पंच्याण्णवच्या आसपास जन्माला आलेली आणि त्यानंतर जन्माला आलेल्या सगळ्याच जनरेशनबरोबर बोलताना हा अनुभव येतो. मुलांशी बोलत असताना एकीकडे त्यांनी मराठीत बोलावं असं वाटत असतं, पण दुसरीकडे हे सुद्धा कळत असतं की ही मुलं कारण काही का असेना मराठीत बोलू शकत नाही तो, आणि मग त्यामुळे भावनिक दुरावा तर येणार नाही ना, या भीतीने भाषिक जवळीक साधण्याचा प्रयत्न केला जातो. पण यामुळे भावनिक जवळीक साधेलच अशी खात्री नसते. <laughs> तेव्हा एकीकडे या नसलेल्या खात्रीची असलेली जाणीव आणि दुसरीकडे अहो यांनी मराठीत बोलावं ही सुप्त इच्छा असताना आम्हीच इंग्रजीत बोलायला लागलो की हे काय, अशा भावनेची जाणीव. या दोन जाणीवांमध्ये सुरू असलेल्या चढाओढीचा हा अनुभव आहे. पुढे या चढाओढीचं कुतरोडीत रूपांतर होतं, त्याचा सुद्धा अनेकांना अनुभव आला असेल. हळूहळू मग जाऊ दे असंच चालायचं अशी कधीही समजून न घेणाऱ्या मनाची समजूत काढली जाते. हा अनुभव तुमच्या एकट्याचाच नाही आहे, अनेकांचा आहे. अहो मी पर्सनल काउन्सिलिंग करतो त्यावेळी आठवड्यातून आजकाल तीन ते चार वेळा हा अनुभव मी ऐकतो. कुतरोडीचं औत्सुक्यपूर्ण आनंदात रूपांतर स्वतःच स्वतःला करावं लागतं, पण त्यासाठी एकत्र प्रयत्न करायला काय हरकत आहे, हो की नाही? <laughs> चला, आजचा पहिला भाग आहे आणि त्यामुळे एक नाही दोन ट्रिक सांगणार आहे आणि दोन टास्क देणार आहे. Trick and task number one, मुलांना मराठीची गोडी कशी लावावी? या प्रश्ना इतकाच महत्त्वाचा प्रश्न म्हणजे मी मला स्वतःला इंग्रजीची गोडी कशी लावू? गोष्टी स्वतःपासून सुरू कराव्यात, त्याने गणितं सोपी होतात. मी मला स्वतःलाच इंग्रजीची गोडी कशी लावू याच्यावर विचार करायचा आणि त्यातून ज्या काही दोन तीन ॲक्शन्स तुम्ही पुढच्या तीन चार दिवसात घ्याल, घ्याल म्हणजे घ्यायच्याच आहेत हां, त्याची लिस्ट करायची, नुसती लिस्ट करायची नाही, त्या करायच्या.
आणि ही ट्रिक आणि टास्क केल्याशिवाय पुढे जाऊ नका हां. किंबहुना आत्तासुद्धा हे ऐकत असताना तुमच्या मनात डोक्यात काही आयडियाज येत असतील तर हा व्हिडिओ आहे तिथे पॉज करा, त्या आयडियाज लिहा आणि मग उरलेला व्हिडिओ पहा. चला मग आता ट्रिक नंबर दोन, टास्क नंबर दोन. यूट्यूबवर पु ल देशपांडे यांची एक गोष्ट निवडा, म्हैस. अनेकांनाही माहिती असेल, नसेल माहिती तर होईल माहीत. माहिती असो किंवा नसो हे करून पहा. <laughs> त्याची लिंक स्वतः स्वतःला व्हॉट्सअपवर शेअर करा किंवा कुठेतरी सेव्ह करा किंवा लक्षात ठेवा. जेव्हा केव्हा तुमचा नातू, नात, मुलगा, मुलगी यांना वेळ असेल अशा वेळी त्यांच्या कानावर पडेल, हां, पण आवाजाचा त्रास होणार नाही अशा आवाजात लावून ठेवा. ये इकडे, बस माझ्या शेजारी, हे ऐक, चांगलं आहे. अशा भलत्या सलत्या सूचना देऊ नका, नाही तर काय होईल, आम्हाला पावर नाही असं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. <laughs> कुणाला पावर नाही म्हणलं? अहो पण आमच्या मुलांना वेळच नसतो आणि असला तरी त्यांच्या खोल्यांची दारं बंद असतात बऱ्याच वेळा. मग काय करायचं आम्ही? आणि आम्ही लावू या गोष्टी, पण त्यांनी ऐकलं नाही तर काय करू? झालं, सुरुवात. त्यांनी नाही ऐकलं तर काय करू या प्रश्नाला दोन उत्तर आहेत. एक पी जी वुडहाऊस, एक म्हणजे पी जीचं उत्तर, आणि दुसरं Dhananjay Gokhale म्हणजे डी जीचं उत्तर, म्हणजे माझं उत्तर. वुडहाऊस काय म्हणतो? एका माणसाला मी एकदा विचारलं की काय रे तू इतकं निवांत कसा असतो? <laughs> अरे मी कधीच दुसऱ्याला बदलण्याचा प्रयत्न केला नाही. मी माझ्या आजूबाजूला असलेल्या गोष्टी अशा ठेवल्या की त्यातून मला आनंद मिळायला लागला. मला आनंद मिळायला लागल्यानंतर इतरांना मिळायला लागला. आहे की नाही साधं मस्त सुंदर उत्तर. तसंच आपण कोणाला बदलायला जायचं नाहीये, उमलवायचं आहे. तर आता डीजीचं उत्तर ऐकू, धनंजय गोखल्यांचं. काय असणार? नेहमीचंच, करून पहा. अहो कोणाला गोडी लावायची असेल तर गोडी लावायची गोडी आधी गोडी लावणाऱ्याला लागायला नको का? चला मग आता पहिला व्हिडिओ, पहिला आठवडा काय करायचं? तुमच्या डायरीमध्ये ट्रिक नंबर वन मधल्या दोन त्या तीन ॲक्शन्स लिहायच्यात. नुसत्या लिहायच्या नाहीत, त्या करायच्या. त्या करायला सुरुवात केल्यानंतर काय अनुभव आले हे पण थोडक्यात लिहा. डॉक्युमेंटेशन मॅटर्स. आणि प्रामाणिकपणे करायचं असेल, नुसतीच बडबड करायची नसेल तर हे खरंच करा. मला याचा चांगला अनुभव आलेला आहे, तो मी पुढच्या भागांमध्ये नक्की शेअर करीन. अनेक अनुभव आहेत. ट्रिक नंबर दोन, त्याचं काय कराल तर त्यातली पुलंची गोष्ट कानावर पडेल अशा आवाजात कधी लावली, किती वेळा लावली, त्यावेळी त्यांचे काय काय प्रतिसाद आले याची नोंद करा. कदाचित प्रतिसाद शाब्दिक नसेल पण चेहऱ्यावरून किंवा कृतीवरून कळू शकेल, तो पहा, त्याची नोंद करा. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डायरी उघडायला सांगणार आहे. बघू तरी खरं कोण कोण काय काय करताय, काय काय लिहिताय. हां, आता एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगतो. आपली ही Marathi भाषेची गोडी लावावी कशी ही मालिका केवळ गप्पा मारण्यासाठी नाही आहे. गप्पा तर मारणारच आहोत, पण फक्त गप्पा मारणार नाही आहोत. प्रत्येक कुटुंबात या Marathi भाषेची गोडी अलगद उमलावी यासाठीची मालिका आहे. यातून मुलं, आई बाबा, आजी आजोबा, नातवंड या नात्यांची वीणसुद्धा अलगद घट्ट होणार आहे.
ही मालिका खरोखरच डेडिकेटेड पालकांसाठी आहे आणि म्हणून पुढच्या भागांसाठी मला याची खात्री हवी आहे की तुम्ही हे सगळे टास्क कराल. आणि त्यासाठी अजून एक उपाय म्हणजे या मालिकेचे उर्वरित भाग माझ्या यूट्यूब चॅनलवरील साक्षी या लेवल थ्री मेंबरशिपमध्ये उपलब्ध असतील. पुन्हा एकदा सांगतो, माझ्या यूट्यूब चॅनलवर साक्षी ही तीन नंबरची लेवल आहे, त्यामध्ये उपलब्ध असतील. रुपये पाचशे नव्याण्णव संपूर्ण महिन्यासाठी अशी त्याची फी आहे. तुम्ही साक्षी या मेंबरशिपला जॉईन झालात तर तिथे अनेक छान गमती जमतीचे उत्तम उपयोगी व्हिडिओज तिथे आहेत. तुम्ही पहिला भाग आता ऐकलाय, पाहिलाय आणि त्यानुसार ॲक्शन घेण्यासाठी सुद्धा तयार आहात. त्यामुळे खालील जॉईन बटनावर क्लिक करा आणि लेवल थ्री साक्षी या मेंबरशिपला जॉईन व्हा. आपण आपल्या मुलांसाठी, नातवंडांसाठी Marathi भाषेच्याही गोडीचा आनंद लुटूया, परत आणूया. धन्यवाद.